प्रशासकही बनावं लागतं. प्रशासनात एवढी ताकद आहे, दादा जरी असला तरी हात जोडून प्रशासनासमोर उभं राहावं लागतं. दादा दादा त्याला प्रशासनापुढं हात जोडून उभा राहावं लागतं. राजकीय नेता असला तरी हात जोडून उभा राहावं लागतं. गुंडा असला तरी राहावं लागतं. दोन तीन उदाहरणं सांगतो. तुम्ही जर पी एस आय बनला त्याला प्रशासन म्हणायचं. तुम्ही तहसीलदार, P S I, S P, collector जर बनलात, कसलाही दादा तुमच्या पुढं हात जोडून उभा राहील. कसलाही नेता तुमच्या पुढं हात जोडून उभा राहील. समजून घ्या. आज दसऱ्याच्या निमित्तानं तुम्हाला काय सांगतोय, लेकरा बाळांसाठी ही आयुष्याची शिदुरी आहे. नुसते कष्ट करा आणि नुसतं पळा, एवढंच करू नका. तुमचं पोरग, तुमची पोरगी पी एस आय झाली, तहसीलदार झाली, कलेक्टर झाली, एस पी झाली, मोठा वकील झाली, न्यायाधीश झाली, मोठा डॉक्टर झाली, मोठा इंजिनियर झाली, मोठमोठाल्या पोस्ट आहेत त्याच्यात अधिकारी झाली. तुमचं पोरग पोरगी सी आय डीत गेली, एस आय टीत गेली, एल सी बीत गेलं. प्रत्येक क्षेत्रात जर आपलं लेकरू गेलं ना तर या गरीब समाजाला बसायला आधार होईना, ऑफिस एखादं बसायला आधार. सगळे बोगस लोक जाऊन बसलेत तिथं, बोगस आरक्षण घेतलेले, बोगस. हाय का डोकं ठेप्याल तुमचं? लोक जातीचं काम करायचं असलं, सत्ता असो नाही तर नसो, बर का पोराहो, सत्ता असो नाही तर नसो, प्रशासनात जर आपले अधिकारी असले ना, राईट खुटात ठोकीत आहे ते.
सत्ता असो नाही तर नसो. म्हणून आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपल्याला प्रशासनात लोक घालायचे, खूप पोराने पोरी अधिकारी करायचे प्रत्येक क्षेत्रात. आणि दुसरं, तुम्ही शासक बना, कोणाला फोन लावायची गरजच नाही, लगेच काम. सगळे बसले त्यांचे, आपले घालते दारात येडे. चूक तुमची आहे. कशी चूक आहे सांगू को? सांगतो तुम्हाला कशी चूक आहे तुमची. तुमच्या डोक्यातली दया माया जाय ना आणखी. तुमच्या डोक्यात किडे पडलेत, किडे. तुमच्या डोक्यातली दया माया जाय ना आणखी. एखाद्याने जर आपल्या जातीचा अपमान केला, बोलायचं काही ना, पण मरोस तर त्याला झटका दाखी जायचा, मरोस तर. त्याला म्हणायचं जातवान जातवान मराठ्यांची अस्सल अवलाद. त्याला वाटलं पाहिजे संगत हिंडत आहे हे माय घाल, पण इतके माया जवळचे लोक फोडून यांनी मला पाळलं कस काय? तुम्हाला कडवट बनावं लागन. एक उदाहरण म्हणून सांगतो बाबा, मी बंद करतो थोड्या वेळात, आता बोलू का? शेतकऱ्याचं राहिलं आणखीन. नारायणगडावर देशातला ऐतिहासिक दसरा मेळावा असा आहे की त्याने शेतकऱ्यासाठी लढ्याचे निर्णय घेतले, ती पहिला दसरा मेळावा आहे. अं,